नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. धुळे तालुक्यातील बोरकुंड गावातील शेतकरी महिला सुनंदाबाई भीमराव धनगर या गेल्या एक वर्षापासून डायबिटीसमुळे त्यांचा डावा पाय कट करण्यात आला होता. यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारचे काम करता येत नव्हते. गेल्या एक वर्षापासून ते घरातच असल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ असल्यामुळे त्यांनी कृत्रिम पाय मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु त्यांना अपयश आल्यामुळे त्यांनी आता पाय हा भेटणार नाही म्हणून त्यांनी आशा सोडून दिली होती. त्यानंतर मला गावातील श्री दीपक कुपाराम माळी यांनी संपर्क करून मला त्यांची पूर्ण परिस्थिती सांगितली. त्यानंतर मी साईबाबा ट्रस्ट शिर्डी या ठिकाणी जाऊन संपर्क करत आज त्यांना पाय मिळवून दिला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच आमचा आनंद असल्यामुळे कुठेतरी आपण समाजाचं देणं लागतो म्हणून हे काम निस्वार्थपणे करण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांच्या परिवाराने माझा व मित्रपरिवार यांचा सत्कार केला. यावेळी उपस्थितीत मित्रपरिवार.
आपले बोरकुंड गावातील महिला आहेत अ, सुनंदाबाई भीमराव धनगर. हे गेल्या सात ते आठ महिन्यापासून डायबिटीसमुळे त्यांचा जो पाय आहे, डावा पाय हा डायबिटीसमुळे मोठी जखम झाल्यामुळे त्यांचा तो पाय कट करण्यात आला होता. पण गेल्या आठ महिन्यापासून ते फक्त घरात बसून होते. एके दिवशी या ठिकाणी मी आमचे नातेवाईक आहे, अ, दिनेश भुमाळे यांच्या लग्नानिमित्त या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की दादा, माझा असा असा पाय बुवा डाव्या साईडचा, त्या पायमुळे मला कुठे काम करता येत नाही व मला कुठे उभे राहता येत नाही, जेणेकरून तुम्ही मला उभं राहण्यासाठी काहीतरी सहकार्य करावं. त्या माध्यमातून आमचे सोनगीरचे उमेश कलाने यांच्याशी थेट संपर्क साधला. त्यानंतर उमेश दादांनी शिर्डी संस्थाने साईबाबा ट्रस्ट शिर्डी यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने त्या ताईंना हा पाय भेटलेला आहे. आणि हा पाय भेटल्यामुळे ते आहे डावा पाय हा डायबिटीसमुळे मोठी जखम झाल्यामुळे त्यांचा तो पाय कट करण्यात आला होता. पण गेल्या आठ महिन्यापासून ते फक्त घरात बसून होते. एके दिवशी या ठिकाणी मी आमचे नातेवाईक आहे, अं, दिनेश भुमाळे यांच्या लग्नानिमित्त या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की दादा, माझा असा असा पाय बुवा डाव्या साईडचा, त्या पायमुळे मला कुठे काम करता येत नाही, मला कुठे उभे राहता येत नाही, जेणेकरून तुम्ही मला उभं राहण्यासाठी काहीतरी सहकार्य करावं. त्या माध्यमातून आमचे सोनगीरचे उमेश कलाने यांच्याशी थेट संपर्क साधला. त्यानंतर उमेश दादांनी शिर्डी संस्थाने साईबाबा ट्रस्ट शिर्डी यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने त्या ताईंना हा पाय भेटलेला आहे. आणि हा पाय भेटल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद झाला की त्यांना वाटलं नव्हतं की आपण स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो बा. कारण पाय कट झाल्यामुळे माणूस अर्धा पन्नास टक्के हा खचून जातो, परंतु ते न खचता त्यांचा आत्मविश्वास इतका होता की मला स्वतःच्या पायावर उभं राहायचे बा. कारण आत्मविश्वास हा फार महत्वाचा आहे आणि तो आत्मविश्वास टिकवून ठेवण्यासाठी
नवीन थोडंसं जिथं आत्मविश्वास होतो.
हा, आत्मविश्वास इतका होता की आपल्याला हा पाय कोणीतरी मिळवून देईल आणि तो मिळवूनच देणार आहे बुवा. त्या अनुषंगाने त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधला. तो संपर्क साधल्यानंतर मी विविध संस्थेशी संपर्क साधला आणि बऱ्याच ठिकाणी मला अपयश आलं. शेवटी आपण म्हणतो ना की कोणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. त्या अनुषंगाने आज खऱ्या अर्थाने त्या ताईंना पाय भेटला आणि त्यांना एवढा आनंद झाला की त्याचा डायरेक्ट मला वाटतं ते उद्यापासून शेतातच जाते शंभर टक्के कपाशी वेचण्यासाठी. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आहे, तो आनंद टिकवण्याचं काम आम्ही करतो. आणि समाजामध्ये आज वाईट परिस्थिती, लोक पैसे पाय तोड, त्याचे हातपाय तोड, परंतु आम्ही हातपाय तोडणारे नाही. आम्ही माणसांना पायावर उभे करणारे माणसं आहे. आम्ही पाय ओढायचे बी काम करत नाही, पाय तोडायचं बी काम करत नाही. उलट ज्यांचे हातपाय तुटले असतील, असे कोणी असतील गरजू, त्यांनी मला संपर्क साधा. आपण शंभर टक्के त्यांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू. थांबतो. जय महाराष्ट्र.
मावशी, नाव काय आहे तुमचं?
सुनंदाबाई भीमराव धनगर.
बरं बरं. पायचं काय झालं? डायबिटीसमुळे पाय तोडला का?
डायबिटीसमुळे आमचा पाय खराब झाला.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
मग अं, किती दिवसापासून तुम्हाला हा त्रास होता जवळजवळ?
बारा महिने दीड वर्षापासून त्रास होता मला.
बरं बरं. मग आता पप्पूदादांना तुम्हाला संपर्क करा असं.
आम्ही पप्पू दादाला सांगितलं, पप्पू दादा मला असा असा त्रास होतो बा, माझ्या करताना काही तुम्ही करा बा व्यवस्था, मग काही तुम्ही टेन्शन घेऊ नका बा, तर तुम्हाला आम्ही व्यवस्था करू, पाय बसायला कुठं बी आम्ही झाडू बा.
हां हां. अच्छा. हां. हां.
तर पप्पू दादाने आम्हाला मदत फार केली बा.
हां हां. बरं बरं. मग तुम्ही कुठं शिर्डीला गेले होते आता?
हा, आम्ही शिर्डीला गेलो झालो होतो पप्पू दादांनी. मग आम्हाला पप्पू दादांनी तिथं पण फोन केला, मदत केली, तर आम्हाला पाय दिला त्यांनी त्यांच्या कृपातून.
बरं बरं. हां. तिथं आमदार निलेश लंके यांच्या सहाय्याने पप्पूदा यांनी कॉल केला आणि मग तुम्हाला तिथं पाय मिळाला.
हा, पाय दिला पप्पू दादांनी, त्यांनी मदत केली तर दिली बा आम्हाला पाय.
बरं बरं. मग तिथं हां हां. मग आता तुम्हाला चालता वगैरे व्यवस्थित?
आता चालतं वगैरे येतं आम्हाला, पप्पू दादांनी मदत केली तर आम्हाला.
आता फक्त हां आता फक्त तुम्ही त्याची काळजी घ्या.
हा, बरोबर.
बरोबर आहे का नाही? आणि आता तुम्हाला जेणेकरून जो पाय दिला आहे त्याची सवय झाल्यानंतर तुम्हाला वाटणार बी नाही.
नाही.
हां, आणि व्यवस्थित वाटतंय आता पायाला?
हो.
बरं बरं, ठीक आहे.
Maharashtra Police News चोवीससाठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागेरचा. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.